नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो खूप चांगलं मैदान होतंय पिसर्वे पाटी आणि या मैदानाची आतुरता होती प्रत्येकाला. आणि जस्ट मी आता मैदानामध्ये पण जाऊन आलो. अजून जे आपले मुंबईचे गाडा मालक आहेत मित्रांनो, ते अजून झोपल्यात. अं, तर माझा एक मेसेज असेल गाडा मालकांना की लवकर लवकर या मैदानामध्ये आणि लवकर मैदान करा, कारण संध्याकाळी मैदान होत नाही आपला. कुठं ना कुठं आयोजकांना एक डाग लागला जातो तो की संध्याकाळी आयोजक गाड्या कॅन्सल करतात. तर या लवकर. आणि आजच्या मैदानामध्ये मित्रांनो खूप चांगली बैला येणार आहेत. तसंच आपला सर्वांचा लाडका खुटारी गावाचे अनबान सोन्या, अं, ज्याचा या बिंजोर क्षेत्रामध्ये खूप मोठा नाव आहे आणि तो सुद्धा आजच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि मी जस्ट आता तिथं कोणीच नाही म्हणून मी या सोन्याच्या गोट्यावर आलेलो आहे. आता सोन्याला कसं तयार करतात ते बघूया आपण. आणि मंडळी, सोन्याच्या दावणीला अजून खूप सारी बैलं आहेत, तुम्ही बघू शकता. आदत वासरू आहे, हा आहे, त्याचं पण नाव काय आहे बघू शकता तुम्ही, नाग्या. अं, नक्कीच जी सोन्या आपला खुटारीकरांचा सोन्या आहे, जी दावण चालवण्यासाठी अं, नक्कीच या सीझनला पण अजून ते पलवलं नाही, पण अं, बघूया या सीझनला पलवताना दिसतील. आणि त्यांच्या दावणीचा अजून एक अं, जो खोंड आहे तो तो पण बघूया आपण. आणि इकडे या साईडला तुम्ही समोरच बघू शकता, अं, जो सोन्याची दावण आता पुढे नेतोय. अं, नक्कीच अं, या दावणीचा एक नवीन कोहिनूर हिरा तयार होतोय, तो म्हणजे सचिन. अं, सचिन नाव आहे याचं. आणि मला वाटतं खूप साऱ्या लढती याच्या पण झाल्यात. बघा बैल किती शांत आहे. आणि आता सोन्याला आपण बघूया कसं काय तयार करायला घेतात. आता इथं आणले सोन्याला बघा. आता बघूया आपण सोन्याला कशा क- प्रकारे तयार करतात ते मैदानाला अ, नेण्याच्या पूर्वी. आणि साधा सिंपल एक लुक असतो त्याचा, जो प्रेक्षकांना आवडतो. आणि या सीझनला पण सुरुवात झालेली आहे त्याची आणि या सीझनची सुरुवात नक्कीच खूप चांगली. आणि आज पण मैदानामध्ये कदाचित एखादा फेरा किंवा एखादी गाडी आपल्याला होताना दिसेल सोन्याची, कारण सोन्या मैदानात आला की आतुरता असते मैदानात की आज सोन्याची गाडी होणार का नाही होणार. तर नक्कीच आज पण आपल्याला या मैदानामध्ये पिसर्वेच्या एखादी गाडी किंवा एखादा फेरा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आणि राहुल दादा बघा सोन्याची तयारी चालू आहे. आणि शांत बघा मित्रांनो, असंच बैल कुठला पण नंदी आहे तो शांत पाहिजे, कारण आज ज्याची जी देखरेख केली जातं त्यानुसार जो आपल्या जो देखरेख करणारे जे गाडा मालक आहेत किंवा जे सपोर्टर असतं किंवा राहुल दादा आहे आता, तर एक आपला आपुलकीचा हात लागल्यानंतर बैलाला बैल कसा शांत उभा राहतो बघा. आणि आता त्याची सजावट चालू आहे, पूर्ण सजावट दाखवतो तुम्हाला आज सोन्याची. आणि त्याच्यानंतर आपण मैदानामध्ये जाऊया. अं, मैदानामध्ये मी गेलेलो, अजून एक सुद्धा गाडा मालक आला नाही. कुठेतरी आपल्याला आता बदल घडवावं लागेल मुंबई बिंजोरला, कारण मैदाना कशी संध्याकाळी मैदानात गाड्या होतात खूप कमी, अं, गाड्या जमतात जास्त आणि नंतर राहतात गाड्या, तर त्याच्यामुळं गाड्या होता होता राहतात, कारण जास्त गाड्यांची संख्या पण झालेली आहे आता मुंबईला. मागच्या सीझनला तुम्ही बघितलं असेल मुंबईला प्रत्येक मैदानामध्ये गाड्या व्हायच्याच आणि या सीझनला दोन तीन मैदानं झाली आता तिथं गाड्या रद्द होतात संध्याकाळच्या वेळेला.
आता मी निवडल्या.
खोबरीन तेलाची. हा आकाश आहे राहुल, आकाश आहे तिथं यांचं यांचं खोबरीन तेलाची बघ घेऊन
हा.
इथं काहीतरी आहे ना तवा मुका बसत चालू ना.
ये यांची दबायला जेव्हा केस मान त्या का
चला मित्रांनो, सोन्याची तयारी होते तोपर्यंत आपण अ, दादांच्या दावणीचा एक तेही गमावला हिरा, अ, जी गाडी पलायची सोन्या आणि लकी, तर अ, लकीचा बॅनर लागले.
दबायचे खोबरीन तेला अंगावर ना माशी एक पुन्हा कसं.
थोडीशी आपण बॅनरची पण आपण या दाखवूया तुम्हाला. समोरच बघा मित्रांनो, खरोखर एक अ, खूप भावूक क्षण आहे. आज अ, आपला लकी आपल्यामध्ये नाही राहिला, पण अ, ज्या वेळेला ही गाडी पलायची मुंबई बिंजोरला, तर अ, मैदानामध्ये मी तर अ, माझ्या चॅनलची सुरुवात केलेली ज्या सीझनला उसडणे मैदानामध्ये, त्यावेळेला तर मला तर माहिती पण नव्हता सोन्या आणि लकी. पण अ, ज्या वेळेला मी सुट्टीवर गेलो ना मित्रांनो, तर तिथे जे आपले सट्टेवाले असतात, तर डायरेक्ट वन साईड गाडी घ्यायची सोन्या आणि लकीची, कारण अ, कधीच गाडी मार नव्हती खाती. तर अ, आज लकी नाही आपल्यामध्ये, पण त्याचा जो नाव आहे कायम अ, तो सोन्याने चालवला आहे आणि सोन्या याच्या पुढं पण त्याचं नाव कायम स्वरूपी पुढे नेताना आपल्याला दिसणार आहे. तशी त्यांच्या दावणीला दुसरीसुद्धा वासरं घडतात. लकीचा आशीर्वाद पाठीशी नेहमी सोन्याच्या राहतो. आणि मागच्या सीझनला तुम्ही बघितलं असेल, भरपूर साऱ्या मैदानामध्ये सोन्याच्या अंगावर नावसुद्धा अस- असायचा, भावपूर्ण श्रद्धांजली लकी आणि मिस you lucky असा. कारण लकी आणि सोन्या ही गाडी पळायची ना मित्रांनो, त्यावेळेला खूप अ, गाडीला स्पीड असायचा आणि गाडी गुलालातच राहायची. नो, आता तुम्हाला मी मगाशी लकी दाखवला आणि जो आपला सोन्या आहे, अ, याला दररोजचा दूध अ, जो मिळतो त्यांच्या दावणीला इथे त्याही म्हैससुद्धा बांधलेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. कारण अ, सचिन आणि नाग्या, नाग्या ना नाग्या ही तीन बैला दावणीला आहेत, तर नक्की त्यांना दुधाची गरज आहेच. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, दावणीला त्यांच्या म्हैससुद्धा बांधलेली आहे. अ, या म्हशीचं दूध त्या तिन्ही बैलांना दररोज पाजला जातो. सुरुवात पायापासून करतो का?
पाय रंगवला म्हणजे मोकला पहिला स्टार्टिंग.
हम्म. बघा मित्रांनो, पहिले सोन्याचे जे पाय आहेत ते रंगवले जातात, कारण अ, आता मी बघितलं तर चारही पाय रंगवलं, एक पाय सुद्धा त्याने हलवला नाही. तर नक्कीच अ, दावणीला बैल असाच असावा जो शांत स्वभावाचा असावा आणि जो चर्चेत असावा. आता तुम्ही बघू शकता इथं नाव दिसत असेल तुम्हाला सोन्या. आता थोड्या टायमामध्ये हा नाव पण हायलाईट होणार आहे. राहुल, साधारण आता सोन्याचं वय किती असेल?
मग आपण घेऊनशी तीन चार वर्ष झालं.
म्हणजे चार वर्ष झालं आता या सोन्याला तुमच्या दावणीला आल्यापासून.
हा, दावणीला आल्यापासून.
आणि लक्की कधी घेतलेला मग?
लकीला पण दोन वर्ष झालं होतं.
म्हणजे लक्की आणि सोन्या गाडी नंतर जुळवली का?
हा, पहिला सोन्या.
आणि आधी सोन्या, पहिला सोन्या पालायचा ना?
हम्म.
म्हणजे दावणीची सुरुवात ही सोन्याने केली आहे.
हा.
मित्रांनो बघू शकता दावणीचा हिरो सोन्या, ज्यांनी आजही खुटारीकरांचं नाव आज अखंड मुंबईमध्ये, अखंड थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मग गाजताना दिसेल. कारण दावणीला नवीन वासरं पण तयार होतात. तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता सचिन आणि तिकडे आदात खोंड नाग्या पण आहे. सोन्याची मित्रांनो शिंगा बघा, पाठी मक्षा, आणि मला वाटतं या शिंगांचीच जी ओळख आहे ती की सोन्या मैदानामध्ये आला, कैची सारखी शिंगा आहे त्याची आणि मोठी शिंगा, खूप मोठी शिंगा आहे त्याची. मला वाटतं दोन ते अडीच फुटाची एक एक शिंगाची साईज असेल.
नाही, माशांची मुलं बरोबर लावताय का थोडा की नको? अरे सोन्या
सुंदर अशी गाडी मैदानात आली.
काजल आणले काय
नाही गावाला फोन करा ना.
लागल? मास्क काढलाय ना तर बसायला लागला नाही. हम्म.
अरे ठेवीन नंतर मग तू ओरडायला लागल. लाकी ना योच केस चालू मग त्यातनं चालू घेता ना यो भेटा जमल का?
नको.
समजला.
चालू कर इथं पाणी.
नंतर या त्याला
पाणी चालू कर.
पहिले का नको बोललो.
पाणी कर चालू. हो नका लागत.
बराच बी खराब झाला आहे.
काजल घेऊन येऊ का?
मग काजल लागल.
खांद्याला लावू बघ.
चालूच लय बघ, कर कर.
बघ ना, ऑर्डर का नाही आला बोलला का?
अ, बघा मित्रांनो, सोन्यासाठी दूध आणला. आता सोन्याला बॉटलमध्ये दूध पाजलं जाईल.
आवरा दिली का मी निसासाठी पण दोघी सासू.
अ, जे मैदानाच्या पूर्वी तयारी असते ती अशा प्रकारे सोन्याची असते. आणि आता थोड्या टायमामध्ये पूर्ण अ, एकदम रेडी होऊन सोन्या निघेल मैदानासाठी.
त्या
आणि किती लिटर दूध आहे साधारण? दोन ते अडीच लिटर असेल वाटतं.
हा, दोन अडीच.
बघा मित्रांनो, दोन ते अडीच लिटर दूध अ, सोन्याला डेलीचा पाजला जातो.
ऐकलं नाही.
झाला का?
बस ना.
बस.
लवकर नवीन येईल द्यायला.
वरती कर ना, वरती कर, वरती.
ए राहुल, थापा नको मारू कंदर मालकारकी करली बोलतो. कशी रे काका आवरी? आवरी करली काका आवरी.
माजरा बका ना के असा पाटाला.
तरी बोलतो माझ्या वाटत खरा.
तो आवरा आहे तुम्हाला मारायला बोलतो.
ब्रश नको फिरवत, ब्रश अशी काढायला लागा आवरी कर. मग तेवढा तुम्हाला सोन्याला दोन पाटला.
तीन नको जास्ती बोल आज.
तर मंडळी, प्रॉपर आता सोन्याला तयारी झाली आहे सोन्याची. आणि बघूया आजच्या मैदानामध्ये हे तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका सोन्या येतोय मैदानामध्ये. चला, मी पण आता मैदानामध्ये जातो. आता बघूया कुठल्या काही गाड्या आल्यात का.
ए पिवला कलर आणलाय, गुलाबी चाल आला ना सगळा गुलाबी चाल आला ना.
तर आल्या असतील तर तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. पण या लवकर गाडा मालकांना माझं आव्हान असेल, कारण तुम्ही लवकर आला तर मैदान लवकर होईल. प्रेक्षकांना जे घरी बसल्या मंडळी बघतोय त्यांना पण कुठं ना कुठं एक पाहण्याची संधी मिळेल गाड्या.
बारका तो कासा कर काय एकदम अजून. पहिले काजल लाव ना, काजल केला ना मग टेक्चर भारी होतं.
तर अशी होती सोन्याची तयारी. आणि सोन्याची आज काय लढत होणार, काय फेरा होणार, किंवा जर लढत झाली तर कोण सोन्यासोबत पळणार किंवा कोणासोबत गाडी होणार सोन्याची, तर काही प्रश्नांचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की द्या.
काजल बारका कुठे?
मला तर काहीच माहिती नाही. मी जस्ट आता मैदानामध्ये आलेलो, तिथं कोणीच नाही, म्हणून मी इथं आलो स- कोठारी गावामध्ये. आणि मी पण पहिल्यांदा सोन्याच्या गोट्यावर आलेलो आहे.
अ, येऊन खूप चांगला वाटला, कारण बघता होता सोन्याला बघितला कलर करताना. खूप शांत स्वभावाचा बैल आहे आणि जसा इथं शांत तसं मैदानामध्ये पण शांत असतो तो. पण अ, पलायला खूप चपल आहे आणि त्याच्या पळण्याच्या चपलतावरच आज त्याचं नाव केलं आहे त्यांनी. अ, सुनील म्हात्रे अ, यांचं नाव आज पूर्ण मुंबई बिंजोरमध्ये गाजतोय. सर्व जी टीम असते सोन्याच्या पाठीमागची ती सर्वांना अभिमान आहे या गोष्टीचा. तर भेटूया आता मैदानामध्ये, पुढची अपडेट घेऊन तुमच्यासाठी मी लवकरच येतो.
ए चल ताप टाक, चल परत.